विनंती करतो पाहुण्यांना की आपण आधुनिक दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. आपण म्हणतो तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा हा प्रवास आहे, ही प्रार्थना आहे. सगळ्यांना विनंती की आपण दीप प्रज्वलन करावं.
आपण ते सगळे दिवे समईवर ठेवू शकतो.
Yes please Jabbar sir. I would like to explain this ritual to the international dignitaries, guests we have here. The lighting of the lamp is uh, a symbolic gesture of uh, traveling or having a journey from the darkness to the light. That's what we do in P I F or in any ceremonial function. Thank you so much. Thank you so much. Whose films spoke the language of silence, poetry and pain, where unspoken emotions often said more than a thousand words.
The legendary Guru Dutt, a filmmaker who proved that popular cinema could also be deeply personal, socially conscious, and profoundly human. He gave Indian cinema its most haunting images, its most aching melodies, and characters who carried the weight of loneliness, love, and disillusionment.
The inauguration of the A V film, जी प्रत्येक फिल्मच्या स्क्रीनिंगच्या आधी आपण प्ले करतो. आणि मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की व्यासपीठावरच थांबावं, पण आपण फक्त जागा अशा घ्याव्यात की आपल्याला.
नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. सांस्कृतिक विभागाचे मुख्य सचिव किरण कुलकर्णी यांच्या हस्ते पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पिफचे उद्घाटन. गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे फिल्म फाउंडेशन्स, सांस्कृतिक कार्य विभाग आणि दादासाहेब फाळके चित्रनगरी यांच्यातर्फे आयोजित पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पिफ याचे उद्घाटन पुणे येथील ई स्क्वेअर चित्रपटगृहात झाले. यावेळी राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश मगदूम, दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या व्यवस्थापकीय संचालिका स्वाती म्हस्के पाटील, भारतीय विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, या महोत्सवाचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल, फाउंडेशनचे सचिव रवी गुप्ता, विश्वस्त डॉक्टर मोहन आगाशे आदी मान्यवर उपस्थित होते.
हा सोहळा ई स्क्वेअर या थिएटरमध्ये असल्यामुळे दीपप्रज्वलनाची नाविन्यपूर्ण संकल्पना राबवली. ती म्हणजे स्टेजवर आधी मोठी समई आणून ठेवली आणि त्यानंतर मान्यवरांच्या हातात एक एक इलेक्ट्रॉनिक दिवा देण्यात आला. तो सर्वांनी या समईवर ठेवला. अशा तऱ्हेने तमसो मा ज्योतिर्गमय म्हणून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुरेश कलमाडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर निकिता मोघे यांनी दिग्दर्शित केलेल्या हिंदी गीतांवर आधारित नृत्याचा बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आला. त्यानंतर ला ग्राझिया हा इटालीचा चित्रपट दाखवण्यात आला. या पिफच्या उद्घाटन समारंभात राज्याचे सांस्कृतिक विभागाचे मुख्य सचिव किरण कुलकर्णी म्हणाले, सध्या समाजमाध्यमे आणि ओ टी टी माध्यमांमुळे प्रेक्षकांनी भरलेल्या चित्रपटगृहांचे चित्र धूसर होत आहे. या परिस्थितीत चित्रपट महोत्सव चित्रपटगृहांमध्ये चित्रपट पाहण्याचा आनंद कायम ठेवत आहे. राज्यात उत्तमोत्तम आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांचे आयोजन व्हायला व्हावे. चित्रपट महोत्सवांसाठी राज्य सरकार पूर्णपणे सहकार्य करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. या उद्घाटनाच्या वेळी झालेल्या मनोगतात मान्यवरांनी नवोदित चित्रपट निर्मात्यांना प्रोत्साहन देणारी वेब परिषद, इंडिया सिने हबचे माध्यम, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची वैशिष्ट्ये उलगडण्यात आली. तर चित्रपट क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी उभारण्यात येणारा स्टुडिओ, चित्रपताका महोत्सव, चित्रपट रसस्वाद मंडळाच्या स्थापनेचा आढावाही घेतला. ह्या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेता क्षितिज दाते आणि अभिनेत्री श्रेया बुगडे यांनी केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
A director who brought realism, courage, and literary depth to the screen.
A cultural leader who has literally shaped generations of filmmakers, who really, really refrains us from appreciating him on the stage because he's not a guest in P I F. Rather, P I F is his own family. He is not only the chairman and director of P I F, but also the pillar of Indian parallel cinema.
Ladies and gentlemen, join us in welcoming on stage our very beloved Doctor Jabbar Patel.
आम्ही त्यांचं इंट्रोडक्शन लिहित असताना ते म्हणतात की माझ्याविषयी
Good evening, everybody. Welcome to Pune, Pune International Film Festival twenty-fourth edition. I am very happy to see wonderful crowd here in East Square, and both of you, very young announcers, Kshitij and Shreya, thank you very much. And thanks for this dance number. Actually, it was nostalgia, nothing but nostalgia. It was created by three big personalities, uh, like Guru Dutt, then V. Shantaram, Salil Chaudhary, that was from Madhumati. Very few people know that even a man of intellect of Ritwik Ghatak, who was the, uh, director of the Film Institute here.
Not just a city. It's a thought, a tradition, a cultural temperament, and as they call it these days, it's an emotion.
Yep, it is. Pune is actually the city where over decades, theatre found intellect, music found discipline, and cinema found sensitivity.
The Pune International Film Festival, P I F, is Maharashtra's official film festival, jointly organized by the Department of Cultural Affairs, Government of Maharashtra, the Pune Film Foundation, and the Dadasaheb Phalke Chitranagari, Mumbai.
And for two decades, P I F has stood for cinema that questions, celebrates, and connects cultures from global masterpieces to proud, fearless voices of Marathi cinema as well.
पुण्याची वैचारिक परंपरा, जागतिक दृष्टी आणि सिनेमावरील प्रेम यातून पिफची खरी ओळख निर्माण झाली.
And yes, in true spirit, we do not, in Pune, we do not shout about our legacy. We quietly uphold it as we know it.
Ladies and gentlemen, every institution stands on the vision of its founders.
And P I F was founded by a leader who believed that Pune deserved a film festival that matched its cultural depth and global standing.
You all know who we are talking about. Late Shri Suresh Kalmadi ji, the founding chairman of P I F.
We now invite, yes, let's give a uh, big hand for late Shri Suresh Kalmadi ji. We now invite Missus Sabina Sanghvi, the trustee of Pune Film Foundation, to kindly come on stage and pay tribute to late Shri Suresh Kalmadi ji.
Ladies and gentlemen, today we remember Mister Suresh Kalmadi, a prominent Indian politician and sports administrator who left a lasting impact on Indian sports. As founder of the Pune International Film Festival and the Pune Festival, he brought Pune on the national map. He played a key role in developing sports infrastructure in Pune, including the Pune International Marathon.
He was the longest serving president of the Indian Olympic Association, nineteen ninety-six to two thousand eleven. He successfully revived the National Games and brought several prestigious international sports events to India, including the Afro-Asian Games two thousand three, Commonwealth Youth Games two thousand eight, and the Commonwealth Games in two thousand ten.
बना ले, तकदीर बना ले, अपने पे भरोसा है तो ये दाव लगा ले, लगा ले, दाव लगा ले।
लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर।
लटपट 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 तुझं चालण ग मोठ्या नखऱ्यात, चालण ग मोठ्या नखऱ्यात, बोलण ग मंजुळ मैनेच, बोलण ग मंजुळ मैनेच. नारे ग, नारे ग, नारे ग, नारे ग, नारे ग.